गणगणात बोते.
नमस्कार माऊली भक्तांनो, तुम्हा सगळ्यांचं आपल्या आम्ही माऊली भक्त चॅनलवर मनापासून स्वागत आहे. माऊली भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन माऊली संदेश घेऊन आलेले आहे. प्रत्येक माऊली संदेश आपल्याला नवीन काहीतरी शिकवतो, जगण्याची प्रेरणा देतो. आणि जेव्हा जेव्हा आपण दुःखात असतो, एकटेपणा आपल्याला खूप सतावतो, तेव्हा नक्कीच आपण माऊलीच्या दरबारात जाऊन सगळं काही सांगत असतो. तेव्हा माऊली नक्कीच आपल्याला योग्य असा मार्ग दाखवत असता आणि एखाद्या शुभचिंतकाप्रमाणे आपली काळजी घेत असता, आपल्याला नवीन नवीन गोष्टींना सामोरं जाण्याचं बळ देत असता. तसा आजचा माऊली संदेश तुमच्यासाठी काय आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे. तुमच्यासमोर 3 अंक तुम्हाला दिसत असतील. पहिला अंक आहे 9, दुसरा अंक आहे 1 आणि तिसरा अंक आहे 5. या तिन्ही अंकापैकी तुम्हाला तर्जनी बोटानं एक अंकाला स्पर्श करायचा आहे. स्पर्श केल्यानंतर त्यानंतर तुमच्यासाठी माऊली संदेश काय असणार आहे हे तुमच्यासमोर असणार आहे. फक्त एक गोष्ट सांगू इच्छितो की संदेश ऐकल्यानंतर सोडून देऊ नका, तर त्याचं अनुकरण करण्याचा प्रयत्न करा. कारण होतं काय की आपण फक्त माऊली संदेश ऐकतो, परंतु त्याचा उपयोग आपल्या जीवनामध्ये करून बघत नाही आणि मग आपल्याला अनुभवही येत नाही. त्यामुळे जसं सांगितलं आहे, जगण्याचा प्रयत्न करा आणि नक्कीच आपलं जीवन सोन्यासारखं करून घ्या. चला मग जाणून घेऊया आता ज्यांनी ज्यांनी नंबर 1 निवडला आहे त्यांच्यासाठी माऊली काय सांगतात ते जाणून घेऊया. माऊली सांगतात, अरे बाळ, लोक कधीही बघत नाही की तुम्ही त्यांच्यासाठी काय केलं. स्वतःच्या आवडीनिवडी जेव्हा तुम्ही बाजूला ठेवलं आणि त्या लोकांचा विचार केला, या लोकांना या गोष्टीचं देणं घेणं नसतं, पण लोक मात्र ते चांगलं लक्षात ठेवतात की नेमकं तुम्ही कुठे चुकला, कसा चुकला. आणि जेव्हा जेव्हा तुमची चूक लोकांच्या लक्षात येते तेव्हाही लोक फक्त आणि फक्त तुमच्या चुकीचा गाजावाजा करता, तुमच्या सगळ्या चांगल्या गोष्टीवर पाणी फिरवता. परंतु तरीही अशा वेळेस तू घाबरू नकोस, कारण आम्हाला ठाऊक आहे तू काय करत आहेस, तू काय केलं आहे. त्यामुळे लोकांचा विचार करण्यापेक्षा तू फक्त आमचा विचार कर, कारण लोकांचा हिशोब चुकू शकतो, लोकांचा अंदाजही चुकू शकतो, परंतु आमच्याकडे जो लेखाजोखा लिहून ठेवला आहे ना, तो कधीही चुकणार नाही. आणि त्यामध्ये जर तू उत्तीर्ण झालास तर तुला या स्वार्थी लोकांचा विचार करण्याची अजिबात गरज नाही.
दुःख आपल्या जवळच्या लोकांकडूनच मिळतं. हे बघ, एक गोष्ट कायम लक्षात ठेव, दुःख माणसाला आपल्या जवळच्या लोकांकडूनच मिळत असते, कारण अनोळखी लोक तर साधा पाय लागला तरीही माफी मागता. नातं महत्त्वाचं असेल तर दुःख विसरणं पण महत्त्वाचं आहे. जर त्याच नात्याने तुम्हाला जाणून बुजून दुखावलं असेल तर मग मात्र स्वतःच्या मताला नेहमीच प्राधान्य द्यायला शिक. ज्यांनी तुम्हाला त्रास दिला आहे ना, दुःख दिलं आहे ना, त्याचा फार विचार करू नकोस, कारण याची दखल नक्कीच कुठेतरी घेतली जाते. फिरून ते त्याला पुन्हा मिळणारच आहे. त्याबद्दल तू निश्चिंत राहा आणि तुझी कर्म आहे ती फक्त चांगली करत राहा, ती फक्त चांगली करत राहा. आता ज्या माऊली भक्तांनी 5 नंबर निवडला आहे त्यांच्यासाठी माऊली काय सांगतात आहे ते जाणून घेऊया. माऊली अशा लोकांना, अशा भक्तांना सांगत आहेत की कधीकधी तुम्ही काहीच न करता चुकीचे ठरवले जाता. कधीकधी तुम्ही काहीच न करता चुकीचे ठरवले जाता. त्याचं एकमेव कारण असं की तुम्ही बरोबर असले तरीही तुम्ही त्याच्या म्हणण्याप्रमाणे वागत नसताना. याचा अर्थ काय, तर समोरच्या व्यक्तीच्या म्हणण्याप्रमाणे तुम्ही वागत नाही आणि म्हणूनच तुम्ही चुकीचे ठरवले जाता. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही चुकीचे असता आणि तरीही समाधान मिळत नसेल तर एक गोष्ट कायम लक्षात ठेव, तरीही तुला जर समाधान मिळत नसेल तर तुला जर सतत असं वाटत असेल की माझी बाजू बरोबर असूनही चुकीचं का ठरवतात मला, त्यावेळेस फक्त एकच एक गोष्ट लक्षात ठेव की चूक नसताना जर तुझ्या वाटेला वाईट वेळ आली, वाईट ठरवले जात असेल, तुझं नाव खराब केलं जात असेल, तेव्हा त्या प्रारब्धाचे भोग संपत आहे. प्रारब्धाचे भोग संपण्यासाठी हा सगळा काही खेळ मांडला गेला आहे. याची जाणीव होऊनही तुझ्या मनामध्ये राहते आणि त्यावर काही उत्तर देण्यापेक्षा त्यामुळे शांत राहा आणि तुझ्या प्रारब्धाचे भोग अशा पद्धतीने कमी कर. कारण प्रत्येक संकटाचा काळ हा ठरलेला असतो आणि तो तेवढ्यापुरताच मर्यादितही असतो. म्हणून त्या काळाला फार महत्त्व देऊ नका. त्या काळातून बाहेर कसं निघायचं याचा मात्र विचार कर आणि त्यातही जर आम्ही तुमच्यासोबत आहोत तर मग तुला चिंता कशाची? पुढे माऊली सांगतात, आपण खुश आहोत की नाराज आहोत, सुखात आहोत की दुःखात आहोत, याने खरं तर फारसा कोणालाही फरक पडत नाही. त्यामुळे अशा परिस्थितीत फक्त शांत राहणं हिताचं ठरतं आणि जीवनाच्या परीक्षेला सामोरं जाणं गरजेचं ठरतं.
त्यामुळे इतर लोकांचा विचार करू नकोस. कोणाला काय वाटतं हे महत्त्वाचं नाही, तर तुला काय वाटतं याला महत्त्व द्यायला शिक. कुणावर जास्त हक्क गाजवायचा नाही आणि जाणून बुजून कपटी भावनेनं कुणाचं अंतर्मन दुखवायचं नाही. माऊली म्हणतात, कुणावर जास्त हक्क अजिबात गाजवायचं नाही आणि जाणून बुजून कपटी भावनेनेच कुणाचं अंतर मन अजिबात दुखवायचं नाही. जेव्हा जेव्हा तुझी नियत अशी असेल ना, तेव्हा तेव्हा हे जग जरी तुझ्यासोबत नसले तरी आम्ही मात्र कायम तुझ्या पाठीशी असू. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत राहणार. आणि ज्यांच्या नजरेत तुमची किंमत शून्य आहे अशा लोकांकडून अपेक्षा करणं सोडा, तरच तुम्ही सुख अनुभवू शकाल, तरच तुम्ही सुख अनुभवू शकाल. त्यामुळे अपेक्षा करणं सोडा. अपेक्षा ठेवायच्या असेल तर फक्त आमच्याकडून म्हणजे तुमच्या या माऊली महाराजांकडून करा, कारण माऊली कधीही कुणाच्याही अपेक्षाभंग होऊ देत नाही. त्यानंतर ज्यांनी पुढचा नंबर 9 निवडला आहे त्यांच्यासाठी माऊली काय सांगतात, तर माऊली सांगतात, प्रसन्नतेचं सगळ्यात मोठं रहस्य आहे की ना आपण कोणाकडे अपेक्षा करायची आणि ना आपण कोणाची उपेक्षा करायची. माऊली म्हणता, जर तुम्हाला प्रसन्नता हवी असेल, कायमस्वरूपी प्रसन्नतेचं वातावरण हवं असेल तर एकच मंत्र लक्षात ठेवा आणि तो मंत्र असा आहे की ना आपण कोणाकडे अपेक्षा करायची ना आपण कुणाची उपेक्षा करायची. हा नियम जर पाळला तर त्याची प्रसन्नता कुणीही खाऊ शकत नाही. त्यानंतर माऊली सांगतात, जीवनात अनंत अडचणी असतात, ओठांवर हास्य आणा. जीवनात अनंत अडचणी असतात, परंतु या अडचणी असताना देखील ओठांवर हास्य आणा ही कला आहे. नकारात्मक विचारांच्या लोकांपासून दूर राहणे कधीही तुमच्या हिताचंच ठरणार आहे. त्यामुळे अशा लोकांच्या नादी लागण्यापेक्षा आणि वेळ खर्च करण्यापेक्षा माझ्या नामात मन गुंतवा आणि तुमच्या कामावर लक्ष द्या. त्यासोबतच माझा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहणार आहे. पुढे माऊली सांगता, दुःख सहन करणारा माणूस एक ना एक दिवस सुखी होतोच. दुःख सहन करणारा माणूस एक ना एक दिवस सुखी होतो, पण दुःख देणारा माणूस कधीही सुखी होऊ शकत नाही. त्यामुळे एक गोष्टीचं काळजी घ्या, तुम्ही कितीही दुःखी असा परंतु जाणून बुजून कुणाला दुःख देऊ नका. नेहमी सुख वाटण्याचा प्रयत्न करा, आनंद वाटणाऱ्याचा प्रयत्न करा, आनंद वाटण्याचा प्रयत्न करा. आनंद ते तुमच्याकडे फिरून दुप्पटीने परत येणार आहे. आनंद तुमच्याकडे फिरून दुप्पटीने परत येणार आहे. त्यामुळे हा नियम जो कोणी पाहतो त्या व्यक्तीच्या पाठीशी आम्ही हमखास उभे राहतो. त्यानंतर माऊली सांगतात, जीवनामध्ये खूप नातीगोती, मित्रपरिवार असण्याची अजिबात गरज नसते. जीवनामध्ये खूप नाती, खूप मित्रपरिवार असण्याची अजिबात गरज नसते. गरज असते ती त्या नात्यांमधील लोकांप्रती किंवा त्यांची आपल्याप्रती असलेल्या विश्वासाची, प्रेमाची, जिव्हाळ्याची. आणि हे ती मिळत नाही नाती फक्त आणि फक्त आपल्यासाठी किंवा समोरच्यासाठी ओझं बनून राहतात. त्यामुळे नातीगोती खूप असावी असा अट्टहास करू नका, कारण वेळ प्रसंगी ही नातीगोती काहीही कामाचे ठरत नाही. एखादं नातं जुळवा, परंतु त्या नात्यामध्ये प्रेम असावं, आपुलकी असावी. आणि जिथे असं प्रेम, असा विश्वास, अशी आपुलकी असते ना, ते नातं कोणीही कधीही तोडू शकत नाही. आणि असं जर नातं तुम्हाला या जगात मिळत नसेल, जर असं जर नातं तुम्हाला या जगात मिळत नसेल, तर असं नातं तुम्ही आमच्याशी जोडा. तर असं नातं तुम्ही आमच्याशी जोडा, कारण आम्ही सदैव आमच्या भक्ताच्या पाठीशी असतो, कारण आम्ही सदैव आमच्या भक्ताच्या पाठीशी असतो. तर माऊली भक्तांनो, तुम्ही जर असं पवित्र नातं आपल्या माऊलीसोबत जोडलं तर आपल्या जीवनाचं नक्कीच सोनं होईल. तर माऊली भक्त हो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माऊली संदेश घेऊन. तुम्ही जर माझ्या आम्ही माऊली भक्त या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असाल तर लाईक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका आणि जय गजानन टाईप करायला विसरू नका. गण गण गणात बोते.